नोएडा सेक्टर पंचावन्न मधील जनकल्याण ट्रस्टद्वारे चालवला जाणारा आनंद निकेतन वृद्ध सेवा आश्रम गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. पण यावेळी कारण आहे अत्यंत लज्जास्पद. गुरुवारी राज्य महिला आयोगाच्या सदस्या मीनाक्षी भरला यांनी पोलीस आणि प्रशासनाच्या पथकासह या आश्रमावर छापा टाकला आणि जे समोर आलं ते पाहून कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल. वृद्ध महिला आणि पुरुषांना हात बांधून खोलीत कोंडून ठेवलं जात होतं. पुरुषांना तर तळघरासारख्या अंधाऱ्या खोल्यांमध्ये बंदिस्त केलं होतं. त्यांची अवस्था इतकी दयनीय होती की ती पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा सगळा प्रकार समोर आला तो एका सोशल मीडिया व्हिडिओमुळे. या व्हिडिओत एका वृद्ध महिलेचे हात बांधलेले दिसत होते आणि ते सोडले जात होते. हा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या व्यक्तीने दावा केला की नोएडा सेक्टर पंचावन्न मधील आनंद निकेतन आश्रमात वृद्धांना अशा अमानुष पद्धतीने वागवलं जातं. हा व्हिडिओ पाहून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार मीनाक्षी भरला यांनी पथकासह आश्रमाची तपासणी केली आणि जे समोर आलं ते खरंच भयावह होतं. तपासणीत अनेक धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. हा आश्रम एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सुरू आहे, पण याची कोणतीही नोंद नाही. म्हणजेच हा आश्रम बेकायदेशीरपणे चालवला जात होता. आश्रम चालकाकडे कागदपत्रे मागितली तेव्हा तो काहीच दाखवू शकला नाही. याशिवाय आश्रमात वृद्धांची काळजी घेण्यासाठी कर्मचारीच नव्हते. वृद्ध स्वतःच आपले दैनंदिन व्यवहार करत होते. खोलीत बंद असलेल्या वृद्धांच्या अंगावर पुरेसे कपडे सुद्धा नव्हते. एका महिलेचे हात बांधलेले आढळले तर पुरुषांना तळघरात कोंडून ठेवलं होतं. अनेक वृद्धांचे कपडे मलमूत्राने माखलेले होते आणि येथील अस्वच्छता तर असह्य होती. आश्रम व्यवस्थापन प्रत्येक वृद्धाकडून अडीच लाख रुपये अनुदान म्हणून घेत होतं. याशिवाय वीस हजार रुपये सुरक्षा रक्कम आणि दरमहा दहा ते बारा हजार रुपये राहण्यासाठी आणि जेवणासाठी घेतले जात होते. विशेष म्हणजे या आश्रमात नोएडातील अनेक श्रीमंत कुटुंबातील वृद्ध पालकही राहत होते. इतके पैसे घेऊनही त्यांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. इतके पैसे घेऊनही त्यांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. येथे एका महिलेनं स्वतःला नर्स म्हणवून घेतलं, पण ती फक्त बारावी पास होती. वैद्यकीय सुविधा तर सोडाच, येथे नियमांचं सर्रास उल्लंघन होत होतं. आश्रम व्यवस्थापनाने स्वतःचा बचाव करताना सांगितलं की काही वृद्ध स्वतःला इजा करतात किंवा घाण इतरांवर फेकतात, म्हणून त्यांचे हात हलक्या कपड्याने बांधले जातात. पण हा युक्तिवाद कोणालाही पटणारा नाही. माणुसकीच्या नावावर हा प्रकार म्हणजे एक क्रूर थट्टा आहे. मीनाक्षी भरला यांनी तात्काळ आश्रम सील करण्याचे आणि वृद्धांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश दिले. तपास पथकाने वृद्धांना तात्काळ कपडे उपलब्ध करून दिले आणि त्यांना लवकरच इतर वृद्धाश्रमात पाठवण्याची तयारी सुरू आहे.
ही घटना फक्त एका आश्रमापुरती मर्यादित नाही. आपल्या आजूबाजूला असे अनेक आश्रम असू शकतात जिथे वृद्धांना अशा अमानुष वागणुकीला सामोरं जावं लागत असेल. आपण समाज म्हणून याबाबत जागरूक राहायला हवं. वृद्धाश्रम निवडताना त्यांची नोंदणी, सुविधा आणि व्यवस्थापनाची पारदर्शकता तपासणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या वृद्ध पालकांना प्रेम आणि आधार देण्याची जबाबदारी आपलीच आहे. अशी वृद्धाश्रम उघडण्याची वेळच कधी न येवो हीच प्रार्थना. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.